मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. शिवछत्रपती एक तेजस्वी नाव ज्यांनी इतिहासात स्वराज्याचा पाया रचला. मात्र आजच्या काळात शिवछत्रपती शिवाजी राजांचे चरित्र बखरी आणि कादंबऱ्यांमधून विकृत स्वरूपात मांडले जात आहे. हे विकृतीकरण थांबवण्याचे काम आज डॉक्टर एस ए बाहेकर यांच्या लेखनातून होत आहे. प्राचार्य डॉक्टर एस ए बाहेकर यांच्या ऐतिहासिक ग्रंथमालिका स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती यांच्या सहाव्या भागातील अकरावे प्रकरण हे या विकृतीकरणावर प्रकाश टाकते. शिवरायांच्या चरित्राचे शास्त्रीय आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून पुनर्लेखन किती गरजेचे आहे हे त्यांच्या माध्यमातून आपल्याला विचारातून उलगडते. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत शिवरायांच्या चरित्रावर बखरी आणि कादंबऱ्यांमुळे काय परिणाम झाले, इतिहास आणि वाङ्मयातील अंतर कसे समजून घ्यावे आणि शिवरायांचे तेजस्वी सत्य आणि स्वयंभू व्यक्तिमत्व कसे उलगडले पाहिजे यावर चर्चा करणार आहोत. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत इतिहास आणि वाङ्मयातील अंतर, बखरी आणि कादंबऱ्यांची भूमिका, बखरींनी शिवरायांच्या कार्याचा कसा विपर्यास केला, कादंबऱ्यांनी त्यांच्या चरित्राला कल्पनारम्य रूपात कसे मांडले, शिवरायांचे सत्य व तेजस्वी चरित्र समोर आलं पाहिजे, शिवरायांच्या जीवनातील सत्य घटनांचा शोध कसा घेता येईल आणि त्यांच्या प्रेरणादायी कार्याचे शुद्ध चित्रण कसे करावे, शास्त्रीय दृष्टिकोनातून इतिहास लेखनाची गरज, इतिहास लेखनात वैज्ञानिक पद्धती आणि प्रामाणिक स्रोतांची आवश्यकता का आहे, स्वराज्य स्थापनेमागचा शिवरायांचा मुख्य हेतू काय होता, शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेमागे असलेली विचारधारा आणि त्यांचे उद्दिष्ट नेमके काय होते, रामदास पंथीय शिवचरित्र लेखनाची परंपरा, शिवरायांच्या जीवनाचे आद्य वेद रामदास स्वामींनी कसे मांडले आणि त्यातून कशी परंपरा निर्माण झाली, दादोजी कोंडदेव यांच्या दंतकथेचा शोध पण आपण घेणार आहोत. शिवरायांच्या बालपणाच्या कथांमध्ये दादोजींच्या भूमिकेचे काय सत्य आहे, शिवरायांचे तेजस्वी चरित्र आजच्या पिढीपर्यंत सत्य आणि प्रामाणिकतेने पोहोचणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. चला डॉक्टर एस ए बाहेकर यांच्या विचारांवर आधारित या विषयावर सखोल विचार करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि नवीन शिवप्रेमी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एक एक मुद्दा समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ जरी मोठा असला तरी सुद्धा पूर्ण मुद्दे महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ पूर्ण जरूर पहा. प्रकरणाचं नाव आहे शिवछत्रपतींच्या प्रेरणा आणि शिवचरित्राचे विकृतीकरण. आपण इतिहासाचे ग्रंथ वाचतो, पण केवळ इतिहास वाचल्यावर त्यातील इतिहास खरा आहे असे समजण्याची वृत्ती राहू नये यासाठीच अलीकडच्या काळात आपल्याकडे इतिहास लेखन शास्त्र ही एक इतिहास विषयाची स्वतंत्र शाखा पुढे आलेली आहे. इतिहास लेखन कसे करावे यासाठीच या इतिहास शाखेची खास निर्मिती झालेली असली तरी आपल्याकडे सर्वसामान्य माणसाला या इतिहास लेखन शास्त्राची ओळख असणे ही काळाची गरज आहे. इतिहास वस्तुनिष्ठ लिहिला पाहिजे, इतिहास पूर्वग्रह दूषित नसावा हे इतिहास लेखन शास्त्राचे मूलभूत तत्व असून इतिहास लेखनाचे काही नियम या शास्त्राने घालून दिलेले आहे. त्या संकेतानुसार इतिहास लिहिला पाहिजे. अर्थात इतिहास लेखन शास्त्रीय पद्धतीने केले पाहिजे, तरच सत्याजवळ जाता येते. आणि म्हणून म्हटले जाते की इतिहास हा सत्याजवळ जाण्याचा एकमेव मार्ग आहे. कोणताही ग्रंथ समोर आला म्हणजे त्याच्याकडे इतिहास लेखनशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे, स्वतंत्र विचार केला पाहिजे. इतिहास आणि वाङ्मयातील अंतर. इतिहासशास्त्राच्या संकेतानुसार शास्त्रशुद्ध लिहिलेला इतिहास संस्कारित होणे काळाची गरज आहे, अन्यथा त्याच त्या चुका पुन्हा पुन्हा होण्याची प्रवृत्ती वाढते. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे शास्त्रशुद्ध चिकित्सक इतिहासाचे ग्रंथ लोक वाचत नाही. मराठ्यांच्या इतिहासाचा परिचित होतो तो उत्तरकालीन बखरीच्या आधारावर लिहिलेल्या कथा, कादंबऱ्या अथवा नाटकातून. कुणालाही विचारा छत्रपती शंभू राजांचे चरित्र कोणते, तर ते म्हणतात की गडकऱ्यांचा राजसन्यास किंवा औंधकरांची बेबंदशाही अथवा कानेटकरांची रायगडाला जाग येते ही साहित्यकृती. या साहित्यावर सर्वसामान्यांची गाढ श्रद्धा. गंमत अशी की छत्रपती संभाजी राजांवर शंभरापेक्षा जास्त नाटके लिहिली गेली. एवढ्या मोठ्या संख्येने जगातील कोणत्याही राजावर नाटकं क्वचित लिहिली गेली असतील. पण वस्तुस्थिती अशी की संभाजी राजांचे चरित्राचा शास्त्रशुद्ध चिकित्सक दृष्टिकोनातून अभ्यास करताना लक्षात येते की या एकूणच नाटकांमध्ये रंगवलेला छत्रपती संभाजी हा शिवपुत्र शंभूराजे नसून दुसराच कल्पित संभाजी नाटककारांनी आपल्या बुद्धिचातुर्याने वाचकांसमोर उभा केला. त्यामुळेच शिवपुत्र शंभू राजांचे विकृत चरित्र जनसामान्य माणसाच्या मानगुटीवर बसले, ते त्याच्या मुळी डोक्यातून अजूनही जात नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्राला छत्रपती शंभू राजांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास परिचित आहे, तो मराठी बखरींच्या आधारावर लिहिलेल्या ऐतिहासिक कादंबऱ्यातून. कैलासवासी शिवाजीराव सावंतांचा छावा, रणजित देसाईंची श्रीमान योगी आणि श्री बाम पुरंदरेंचे राजा शिवछत्रपती ह्या ऐतिहासिक कादंबऱ्या आहेत. राजा शिवछत्रपती लिहिणारे श्री बाम पुरंदरे स्वतःच म्हणतात की राजा शिवछत्रपती शिवचरित्र म्हणजे ऐतिहासिक साधनांवर आधारलेली बखर आहे आणि मी शाहीर आहे, नाटककार आहे. पण लोक बाबासाहेब पुरंदरेला एक प्रसिद्ध इतिहासकार आणि इतिहास संशोधक म्हणून त्याचा गौरव करतात. हा गौरव सार्थ असला तरी त्यांनी लिहिलेला राजा शिवछत्रपती हा ग्रंथ इतिहास होऊ शकत नाही, असा अभिप्राय शिवचरित्राचे गाढे अभ्यासक, संशोधक आणि शिवचरित्राचे लेखक सेतू माधवराव पगडी यांनी नोंदवून ठेवलेला आहे. तो सार्थ असाच आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून इतिहास लेखनाची आज आवश्यकता. शिवचरित्राचा विचार करताना तत्कालीन शिवाजी राजांच्या प्रेरणा कोणत्या याचा ऐतिहासिक साधनांच्या आधारावर बौद्धिक अन्वयार्थ लावला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या चरित्राचा शोध घेताना तत्कालीन लोकांनी आपापला दृष्टिकोन स्वीकारून घटना व प्रसंगांचे वर्णन केलेले आहे. त्यामुळे भाविकतेने अथवा अंधश्रद्धेने जी पटे शिवचरित्रांच्या भोवती चढवली गेली आहेत ती दूर करून इतिहास लेखन शास्त्राच्या संकेतानुसार अथवा शास्त्रीय दृष्टिकोनातून शिवचरित्राची शिवसमकालीन साधनांच्या सहाय्याने चिकित्सक इतिहास लेखन होणे ही काळाची गरज आहे. शिवरायांचे तेजस्वी सत्य स्वयंभू चरित्र समकालीन अस्सल साधनांवर आधारित वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून असले पाहिजे. केवळ शिवचरित्र उठावदार व्हावे म्हणून अनेक दंतकथा मोल पाल्हाळपूर्वक सांगितल्या जातात, पण आमच्या मते छत्रपती महाराजांचे कार्य आणि कर्तृत्व इतके तेजस्वी आणि जिवंत आहे की महाराजांच्या चरित्राला उठावदार होण्यासाठी अशा कल्पित भाकड कथा मुळीच गरज नाही. तर मग आज मितीला विविध भाषेतील जी समय अस्सल अथवा अव्वल प्रकाराची अप्रकाशित आणि प्रकाशित ऐतिहासिक प्रकाशित ग्रंथ आणि उत्तरकालीन लिखित अलिखित ऐतिहासिक लेख लीन ग्रंथ या साधनांची चिकित्सा करून इतिहास लेखनशास्त्राच्या संकेतनामा शास्त्रीय दृष्टिकोनातून शिवचरित्राची उभारणी केली पाहिजे असे एक प्रामाणिक मत आहे. तरच वास्तविक शिवचरित्र लोकांसमोर येईल आणि ते खचित सदैव राष्ट्रीय दृष्टिकोनातून प्रेरणादायी ठरेल असा आमचा ठाम विश्वास आहे. सर्वसामान्य माणसाला समजेल, लोकांमध्ये इतिहास वाचण्याची आवड निर्माण होईल अशा सरळ ओघवती भाषेत शिवचरित्र लिहिले पाहिजे अशी अपेक्षा आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून शिवचरित्राचे लेखन झाल्याशिवाय भाविकतेने अथवा अंधश्रद्धेने शिवचरित्राभोवती निर्माण केलेली कल्पित दंतकथांची पुटे दूर होणे शक्य नाही. स्वराज्य स्थापनेमागचा मुख्य हेतू. शिवाजी महाराजांचा स्वराज्य स्थापना करण्यापाठीमागचा मुख्य हेतू म्हणजे स्वधर्म अथवा हिंदू धर्माचे रक्षण नसून देशातील मूळ वाद म्हणजे सांस्कृतिक दहशतवाद संपुष्टात आणणे आणि जनसामान्यांना सुरक्षित जीवनाची हमी देणे हाच शिवाजी महाराजांचा स्वराज्य स्थापल्या जाण्याचा पाठीमागचा मुख्य हेतू होता. सभासद म्हणतो, शिवाजी महाराजांच्या स्वराज्य विषयक कल्पनेप्रमाणे आपल्या प्रजेमध्ये शांतता, सुरक्षितता, भाईचारा, आर्थिक सलोखा नांदावा आणि सर्वांगीण प्रगती व्हावी म्हणून संघटित प्रशासन आणि नवा समाज निर्माण करण्याची दृष्टी होती. रामचंद्र अमात्य आज्ञापत्रकार म्हणतो, शिवाजी महाराजांनी तर नूतन सृष्टीच निर्माण केली. यावरून छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापना पाठीमागचा उद्देश सहज लक्षात येतो. स्वकर्तृत्व आणि स्वराज्य निर्मिती. शिवछत्रपतीस परंपरागत फार जुना राजकीय घराण्याचा वारसा लाभला असला तरी तो वारसा हक्काने राजगादीवर आलेले राजे नव्हते. वारसा हक्काने गादीवर येणे आणि स्वकर्तृत्वाने स्वराज्य निर्माण करणे आणि गादीवर येणे यात खूप अंतर आहे. तथापि शिवाजी राजे स्वराज्य स्थापन करणारे एकमेव राजे नव्हते, काही थोडे इतरही होते. त्या थोड्या इतरांना सुद्धा शिवाजी राजांना जे ऐतिहासिक महत्त्वाचे उच्च स्थान मिळाले, तसे इतरांना मिळाले नाही. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य हे भोसल्यांचे राज्य नव्हते, तर लोकांचे राज्य होते आणि शिवछत्रपती हे लोकराजे होते. यावरून इतर राजे आणि शिवाजी राजे यांच्यातील अंतर लक्षात येते. रामदास पंथीय शिवचरित्र लेखनाची परंपरा. रामदासपंथीय परंपरेने शिवचरित्र लिहिणारे इतिहासकार, शिवकथाकार, शिवभक्त स्वयंघोषित म्हणतात की रामदासांनी शिवाजी महाराजांचा सर्व कार्यक्रम आखलेला होता आणि त्याच्या आज्ञेने सर्व कार्यक्रम शिवाजी राजे पार पाडत होते, पण त्याला काडीचाही आधार नाही असा शिवचरित्रात समर्थ रामदास सर्व काही असल्याचे दिसते, पण ShivajiMaharaj मात्र कुठे दिसत नाही. सन सोळाशे अठ्ठेचाळीस पासून स्वतंत्र स्थापनेच्या दृष्टीने रामदास आणि ShivajiMaharaj यांचा घनिष्ठ संबंध दाखवून सर्व काही गोष्टी समर्थ रामदास मोठ्या अधिकारवाणीने महाराजांना सांगतात आणि ShivajiMaharaj आज्ञाधारकपणे पार पाडत असत असा देखावा अनेक दंतकथा निर्माण करून काही विशिष्ट हेतूने मांडण्याची परंपरा आपल्याकडे महाराष्ट्रात जुनी आणि प्रबळ आहे, पण त्याला इतिहास म्हणून काडीचेही महत्त्व देता येणार नाही, कारण समर्थ रामदास आणि ShivajiMaharaj यांच्यात इसवी सन सोळाशे शहात्तर पर्यंत चुकूनही प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही हे इतिहास सिद्ध असताना पुन्हा पुन्हा रामदास आणि ShivajiMaharaj यांच्यात इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस पासून संबंध आल्याचे खोटे वारंवार सांगितले जाते. गंमत अशी की समर्थ रामदास गुरु शिष्य परंपरा तपासून पाहिली तर रामदासांचे एक जात सर्व शिष्य ब्राह्मण वर्गातले होते हे सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट असताना फक्त एकमेव ShivajiMaharaj हे ब्राह्मणेतर वर्णातील रामदासांचे शिष्य आणि रामदास त्यांचे गुरु होते असे म्हणण्यात काय हसील. हा जो काही बुद्धिभेद केला जातो तो प्रथम डोक्यातून काढून टाकला पाहिजे. त्यासाठी प्रथम रामदासांनी लिहिलेला दासबोध आणि उत्तरकालीन रामदासांची चरित्र अर्थात हनुमान स्वामीची बखर ही वाचली पाहिजे. हे दोन्ही ग्रंथ मुळातून वाचले असता असे लक्षात येते की रामदास हे शिवाजी राजांची प्रेरणा मुळीच होऊ शकत नाही. रामदासांनी दासबोध फक्त आपल्या ब्राह्मण जातीच्या वर्गाच्या हिताचा विचार मांडलेला आहे आणि तो रास्तच आहे, त्याबद्दल कोणाला वाईट वाटण्याचे कारण नाही. जातीकरता माती खावी अशी मराठीत एक म्हण आहे, ती काही खोटी नाही. हे फक्त रामदासांच्या बाबतीत सत्य आहे. म्हणून असे म्हणता येईल की रामदास झाला नसता तरी शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले असते, एवढे लक्षात ठेवले म्हणजे पुरे. तर मग नेमके सत्य काय आहे? रामदास आणि ShivajiMaharaj यांचे कार्य वेगवेगळे आहे आणि ते दोघेही आपापल्या कार्यात श्रेष्ठ होते. मराठी संतांनी समाजाची अस्मिता जागी केली हेही खरे आहे, पण वस्तुस्थितीचा सखोल विचार केला असता असे निदर्शनास येते की मराठ्यांना शस्त्र चालविण्याची आपली शक्ती कळून आली आणि शाही सुलतान आपल्या हातातले बाहुले आहेत असे दिसून आले, तेव्हाच खऱ्या अर्थाने ही अस्मिता जागृत झाली हे लक्षात येते. तात्पर्य, सुलतानशाही काळातील शिवाजी राजांचे कार्य आणि संतांचा मार्ग वेगळा, अधिकार वेगळे आहेत. विशेषतः छत्रपती शिवरायांनी कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व जाती जमातीचा, सर्व महंतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला. तसेच त्यांच्या कार्याला प्रोत्साहन म्हणून इनामे दान दिली. तत्कालीन समाज रूढी परंपरेने चालत आलेल्या जाती व्यवस्थेवर आधारात व्यवसायाने चाकुरीबद्ध आणि धार्मिक बाबतीत अंधश्रद्धाळू होता. असा तत्कालीन सामाजिक आर्थिक परिस्थितीचा अभ्यास केला असता सहज लक्षात येते दादाजी कोंडदेव यांची संबंधित दंतकथा. रामदासपंथीय इतिहासकार याही पुढे जाऊन त्यांनी रामदास शिवाजी महाराजांचे गुरु होऊ शकत नाही अथवा लोक हे मान्य करत नाही, हे सर्व खोटं आहे. तेव्हा दुसरी खोटी कल्पित कथा दादाजी कोंडदेवांसंबंधीची निर्माण करून शिवचरित्राच्या भोवती बनवून घुसडून देतात. ती थोडक्यात अशी: दादाजी कोंडदेव हा भोसल्यांचा पिढीजात नोकर, बालपणी शिवाजी राजांचा विद्याभ्यास घेणार, युद्धकारण राजकारणाचे धडे देणारा आणि बाल शिवाजींचा पालन करता शिवाजी राजांना स्वराज्य निर्मिती करता घडविणारा आणि शिवाजी राजांचा मार्गदर्शक तसेच राजकीय गुरु होता. दादाजी कोंडदेव हाच शिवाजी महाराजांचा कार्य पाठीराखा म्हणजेच पाठीमागची प्रेरणा होता वगैरे. जिथे जिथे दादाजी कोंडदेव शिवचरित्र मात्र कुठेच नाही. आहे का नाही चमत्कार? असे चमत्कार भरपूर आहेत, पण ते असत्य कोटीतील आहेत. त्यांच्या चमत्कारांना कोणताही ऐतिहासिक आधार नाही, त्यामुळे हे सर्व अनैतिहासिक म्हणून त्याज्य समजले पाहिजे. मित्रांनो, आपण पाहिलं की शिवरायांचे चरित्र हे केवळ ऐतिहासिक दस्तावेज नाही, तर ते आपल्यासाठी प्रेरणेचा अखंड स्रोत आहेत. मात्र बखरी आणि कादंबऱ्यांमध्ये केलेल्या विकृतीकरणामुळे शिवरायांच्या चरित्रावर पडलेले गूढ आणि कल्पनारम्य आवरण सत्याच्या प्रकाशात उघड करण्याची आज गरज आहे. इतिहास आणि वाङ्मय यांच्यातील अंतर समजून घेणे आवश्यक आहे. बखरींनी शिवरायांना दाखवलेल्या कथांनी त्यांच्या चरित्राचा एक भागच मांडला, तर कादंबऱ्यांनी शिवरायांना काल्पनिक रंगात रंगवले. डॉक्टर एस ए बाहेकर यांनी त्यांच्या ऐतिहासिक ग्रंथमालेतून शिवरायांच्या सत्य आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाचा शोध घेण्याचे कार्य केले आहे. शिवरायांच्या स्वकर्तृत्वाने उभारलेल्या स्वराज्याचे महत्त्व समजून घेणे आजच्या पिढीच्या हातात आहे. इतिहासाला फक्त घटनांच्या स्वरूपात नव्हे तर शास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेण्याची आज गरज आहे. शिवरायांच्या प्रेरणांनी आपल्या मनात सत्याचा, धैर्याचा आणि नीतिमत्तेचा जाज्वल द्वीप प्रज्वलित केला पाहिजे. शिवरायांची प्रेरणा फक्त त्यांच्या पराक्रमात नाही, तर त्यांच्या विचारात आणि कृतीत सुद्धा आहे. या प्रेरणांच्या मार्गाने आपल्याला इतिहासातील विकृतीकरणाचा प्रतिकार करायचा आहे. म्हणूनच शिवरायांचे चरित्र जितके तेजस्वी आहे तितकेच सत्याला न्याय देणारे असले पाहिजे. डॉक्टर एस ए बाहेकर यांचे लेखन आपल्याला शिवरायांच्या सत्य आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाकडे घेऊन जाते. या सत्याच्या शोधात आपणही सहभागी होऊया आणि शिवरायांचे चरित्र विकृत स्वरूपातून मोकळे करण्यासाठी आपल्या योगदानाची सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओचे, या विषयाचे मी दोन ते तीन भाग बनवणार आहे.
सर्व भाग जरूर पहा. शिवरायांची प्रेरणा आजच्या पिढीसाठी एक दीपस्तंभ आहे. चला या प्रकाशात चालूया आणि सत्याचा मार्ग स्वीकारूया. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण खरे शिवप्रेमी असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया याच्या पुढील भागात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.